ही प्रति हेक्टरी तेरा हजार आठशे रुपये प्रमाणे देण्याच्या बाबत शासनाचा निर्णय होता. परंतु गेल्या वर्षी झालेल्या नुकसानाचे यावर्षी शासन प्रति हेक्टरी सहा हजार आठशे रुपये फक्त अनुदान देत आहे. त्यासाठी सरसकट नुकसान असल्याने सर्वांनाच अनुदान देण्यात यावे. गतवर्षी जिंतूर तालुक्यात अतिवृष्टी झाली. तसेच पुराच्या पाण्यामुळे विहिरी पडल्या होत्या. विहिरीतील वीज पंप आणि इतर साहित्य गाळात दबून प्रचंड नुकसान झालं होतं. अनेक जनावरं दगावली होती. अनेक नागरिकांची घरं पडली. महागा मोलाचं बी बियाणं, खतं आणि इतर खर्च करून शेतातली पिकं मात्र वाहून गेल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. अतिवृष्टी आणि सततचा पाऊस प्रत्येक महसूल मंडळामध्ये झाला.
उपस्थित होते.